नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी, विषय मराठी, प्रश्न पहिला अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. पाच गुणांसाठी पा पाच एका वाक्यात या ठिकाणी दिलेत. बघा, आपण त्यांची उत्तरं पाहू. एक, शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? उत्तर, शिकारीला गेलेल्या राजाने यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ घेतली. दोन, झोपडीत नेहमी कुबट वास का यायचा? उत्तर, जमीन सतत ओलसर असल्यामुळे झोपडीत नेहमी कुबट वास यायचा. तीन, आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? उत्तर, आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. चार, कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? उत्तर, कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. पाच, रानात फिरायला मिळावे म्हणून वासरू काय करते? रानात फिरायला मिळावे म्हणून ते कळप सोडून जाते. ब, कोण कोणास म्हणाले ते लिहा. तीन गुणांसाठी. एक, किती दिस इथं बसून खायचं असे आई अशोकदादाला म्हणाले. दोन, सफाईच्या कामात वाईट काय आहे? सेनापती बापट शेतकऱ्यांना गावकऱ्यांना म्हणाले. तीन, हे सुखी जीवन आनंदानं जंगलात नांदत आहे, तुम्ही त्यांना का हो ठार मारता? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राजाला म्हणाले. त्यानंतर प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. बारा गुणांसाठी. एक, सेनापती बापट यांनी गावकऱ्यांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हायला का सांगितले? उत्तर, जगातले कोणतेही काम हलक्या दर्जाचे नसते, सफाई कामात काहीही वाईट नाही असे सेनापती बापट यांनी लोकांना स्वच्छता मोहिमेत सामील व्हावे असे सांगितले. दोन, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? उत्तर, चिमाच्या घरी सुंदर वस्तू जसे की दोरखंड, शिंकी, मुसकी, गोफन, दोर, कासरे, पिशव्या, चाकत्या बनवलेल्या असत. तीन, महाराजांनी व्यापाऱ्यांना बैठकीत काय सुचवले? धान्याच्या किमती कमी करा, धान्याची विक्री खरेदीच्या विक्रीत केली तर प्रजा तुम्हाला दुवा देईल, नुकसान झाल्यास भरपाई देऊ असे महाराजांनी बैठकीत सुचवले. चार, सातपुड्याच्या परिसरात निसर्गाचे वर्णन करा.
सातपुड्याच्या परिसरात कंदमुळे, फळे, पानाफुलांनी बहरलेले घनदाट जंगल आहेत. त्या जंगलात निसर्गाच्या सोबतीने आदिवासी लोक आपले जीवन जगत आहेत. या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. या पद्धतीने वर्णन लिहायचे. त्यानंतर ब भाग बघा, कवितेच्या ओळी पूर्ण करा सहा गुणांसाठी. एक, शिकणे कधी संपत नाही, होऊ द्या लाख चुका. दोन, ओढाळ वासरू राणी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. त्यानंतर तिसरं, पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या माणसांच्या जगाच्या. प्रश्न तिसरा, काळ ओळखून लिहा. कांचन पुस्तक वाचत आहे, वर्तमान काळ. रमेश शाळेत गेला, भूतकाळ. आज पाऊस पडेल, भविष्यकाळ. शीतल गाणे गाईल, भविष्यकाळ. ब भाग, कंसातील सूचनेप्रमाणे काळ बदलून लिहा दोन गुणांसाठी. एक, ललिता शाळेत गेली. ललिता शाळेत जात आहे. दोन, माधुरी अभ्यास करते. माधुरी अभ्यास करेल. समूहदर्शक शब्द दोन गुणांसाठी. एक, गवताचा भारा, पक्ष्यांचा थवा, द्राक्षांचा घड, भाजीची जुडी. चौथा प्रश्न, जाहिरात तयार करा चार गुणांसाठी. शेतकऱ्याच्या बागेतील ताजे व गोड पेरू. पेरूची फोड लागते गोड. बागेतली पेरू तुमच्या भेटीला. विक्री दहा जानेवारीपासून. सोयगाव बस स्टँड, त्वरा करा. या पद्धतीने आपण जाहिरात तयार करायची आणि चार गुण मिळवायचे. पुढचा प्रश्न, माझी आई. हा निबंध लिहायचा आहे आठ ते दहा ओळी चार गुणांसाठी. माझी आई खूप गोड आहे. ती दररोज सकाळी लवकर उठते. माझी आई घरातल्यांची काळजी घेते. ती आमच्या घराची लक्ष्मी आहे असे आजी सांगते. मीही आईला देवाप्रमाणे मानतो आणि तिच्या प्रत्येक शब्दाचे पालन करतो. माझी आई ने नोकरीसुद्धा करते. ती घर आणि ऑफिस योग्य प्रकारे सांभाळते. अशा पद्धतीने माझी आई या निबंधावर आपण माहिती लिहायची. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.